नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप महत्त्वाच्या टीप आहे. आपण हे घरच्या घरी आवळ्याचं च्यवनप्राश बनवणार आहोत, अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असं. तर त्यासाठी काय काय प्रमाण लागतं ते आपण बघूया. हे छान एक किलो आवळे घेतले मी आणि एक किलो आवळ्यासाठी आपण एक किलो खडीसाखर वापरणार आहोत. एक किलो आवळे घेतले, छान मोठे बघून आणायचे आवळे आणि खराब नसले पाहिजे, चांगले आवळे बघून आणायचे. छान स्वच्छ धुवून पुसून घेतले मी एक किलो आवळे. आणि हे एक किलो खडीसाखर आहे, प्रमाण अगदी योग्य आहे. एक किलो आवळ्यासाठी एक किलो खडीसाखर. आता एक ते दीड चमचा आपण सुंठ पावडर वापरणार आहोत आणि एक दहा बारा मिरे, दहा बारा लवंग, विलायची, थोडं जायफळ, अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम. तुम्हाला दाखवते मी लवंग मिरे किती घेतले ते. आणि हे मध, मध आपण सगळ्यात शेवटी वापरणार आहोत, पण तुम्हाला मी दाखवलं काय काय साहित्य लागते ते. आणि तूपसुद्धा लागेल आपल्याला, आपलं घरचं तूप असते साजूक, ते तूप वापरायचं आहे आपल्याला. चला तर आपण तयारी करून घेऊया. पहिले आपण लवंग मिरे बारीक कुटून घेऊया खलबत्त्यामध्ये, ते बाजूला काढून ठेवूया. आणि हे खडी साखरेचे जे खडे असते हे आपण आधी खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरमधून आपण ह्याचं बारीक पीठ तयार करून घेऊया. तुम्हाला दाखवते मी, छान बारीक पीठ तयार झालं. आता आपण हे बाजूला ठेवून सगळं पीठ आणि दुसरी तयारी करून घेऊया. आता काजू बदाम आपण भाजून घ्यायचे थोडेसे आणि ते थंड होते तोपर्यंत आपण हे आवळे वाफवून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली, एक ते दीड ग्लास पाणी घातलं, त्यावरती चाळणी ठेवली, चाळणीमध्ये सगळे एक किलो आवळे घातले, झाकण ठेवायचं. छान पंधरा मिनटं हे फुल गॅसवरती आपल्याला हे आवळे छान वाफवून घ्यायचे. गॅस बंद केला मी, बघू शकता. थोडं हाताने दाबून बघायचे, म्हणजे व्यवस्थित पाकळ्या जर निघाल्या तर व्यवस्थित आपले हे आवळे छान वाफवले गेले, म्हणजे छान मऊ झाले, बघू शकता. आता आपण चाळणी खाली काढून घेतली, एका ताटामध्ये ठेवायचं आणि सगळ्या बिया काढून घ्यायच्या आवळ्यात. आवळे गरम असतानाच पटपट त्याच्या फोडी करून घ्यायच्या, बिया बाजूला करायच्या आणि फोडी बारीक कट करून घ्यायच्या आणि गरम असतानाच ही मिक्सरमधून आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, याप्रमाणे आपण सगळे आवळे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आणि आपल्याला इथं सगळे भांडे स्वच्छ वापरायचे आहे, कुठेही पाण्याचा अंश लागला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. गॅसवरती कढई ठेवली, कढई शक्यतो जाडबुडाची घ्यावी आणि स्टीलचीच वापरावी. आता हे कढई गरम झाल्यानंतर मी पाऊण वाटी तूप घातलं, आपलं जे घरचं साजूक तूप आहे ते. तूप वितळलं की हे आपण आवळ्याचं मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं.
आता याला किती वेळ परतायचं, एक दहा ते बारा मिनिट लागू शकते किंवा जास्तही लागू शकते. जोपर्यंत हे मिश्रण तूप सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं किंवा कढईला चिटकत नाही तोपर्यंत. आता हे आपलं कढईला चिटकत नाही, थोडंसं तूप सुटायला लागलं. त्यानंतर आपण हे जे खडी साखरेचं पीठ तयार करून घेतलं होतं ते घालूया. ते घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण पातळसर होईल. बघू शकता तुम्ही कलर किती छान आला. आता हे साखरेचं पीठ घातल्यानंतर आपल्याला एक पाच ते सात मिनिट छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये काजू बदामचे पावडर घालूया. आता थोडंसं पातळसर होऊन हे घट्टसर व्हायला लागलं, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आपण जे काजू बदाम भाजून घेतले होते ते मिक्सरमधून काढले, ते घातले. थोडंसं बारीक भरडायचे, खूप जाडसर नाही भरडायचे. छान मिक्स करून घ्यायचे. सारखं खालीवर करीत राहायचं, खाली लागलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही एकसारखा कलर आला. आता आपण थोडंसं दाटसरही झालं आहे. त्याच्यामध्ये लवंग मिऱ्याची पूड घातली आपण जे कुटून घेतली होती ते, दीड चमचा सुंठ पावडर घातलं आणि जायफळ घातलं मी. एक पाव चमचा पावडर जायफळाची घालू शकता जर तुमच्याकडे पावडर असेल तर. बघू शकता एवढं घट्ट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. शेवटी आपण हे विलायची पावडर घालायचं, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण कढई खाली उतरवून घेऊया आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण हे कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवूया. आपल्याला प्लेट झाकण नाही ठेवायची, कारण हे गरम वाफेमुळं हे प्लेटला पाणी सुटल्यासारखं होते. ते पाणी जर त्याच्यामध्ये पडलं तर आपलं हे च्यवनप्राश खराब होऊ शकतं. त्याच्यामुळं आपल्याला कुठेही पाण्याचा वापर किंवा पाण्याचा हात लागला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. हे बारा तासानंतर छान घट्ट झालं, बघू शकता. आणि महत्त्वाची टीप आहे, लक्षात घ्या तुम्ही, मध आपल्याला बारा तासानंतरच घालायचा आहे त्याच्यामध्ये. तर आपण पाऊण वाटी तूप वापरलेलं आहे, आपण अर्धी वाटी मध वापरणार आहोत. हे पतंजलीचं मध आहे. आणि मध घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. हे पुन्हा आपल्याला गरम करायचं नाही, हे थंड मिश्रणमध्येच आपल्याला मध घालायचं, छान मिक्स करून घ्यायचं. एक सात आठ मिनिट म्हणजे छान एकजीव होतं मध त्याच्यामध्ये. बरणी छान स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतली मी. त्यानंतर हे बरणीमध्ये आपल्याला हे आवळ्याचं च्यवनप्राश भरून ठेवायचं आहे. चवीला अप्रतिम लागते. विकत जे आपण च्यवनप्राश आणतो त्यापेक्षाही हे घरच्या घरी छान आवळ्याचं च्यवनप्राश तयार होते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. प्लीज ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अतिशय सुंदर हे आपलं च्यवनप्राश झालं. घरातले तुमचे सगळेजण आवडीने खाते. टिकायलासुद्धा वर्षभर टिकते, फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. धन्यवाद.